हरिभाई प्रशालेच्या मागील बाजूस संशयितरित्या फिरत असलेल्या तरुणाचा पोलिसांनी पाठलाग करून पकडले. त्याच्याकडे दुचाकी संदर्भात केलेल्या चौकशीत ती चोरीची असल्याचं निष्पन्न झाल्यावर त्यास गजाआड करण्यात आलंय. साहिल मेहबूब शहापुरे, वय 22 वर्ष असं नाव आहे. त्याच्या चौकशीत त्यानं सोलापुरातील विविध ठिकाणावरून 11 मोटरसायकली चोरल्याचं निष्पन्न झालंय. दक्षिण सदर बाजार भागातील बेरिया हॉलसमोर पार्क केलेली MH 13 DF 7304 क्रमांकाची मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याचा गुन्हा 1 ऑगस्ट रोजी सदर बाजार पोलिसांकडे दाखल होता. सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाकडे गुन्हा तपासावर असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे व त्यांचं पथक गस्त घालत असताना 6 ऑगस्ट रोजी पोलीस अंमलदार विशाल बोराडे व पोलीस अंमलदार हनुमंत पुजारी यांना एक संशयित चोरीस गेलेल्या दुचाकीवर फिरत असल्याची माहिती मिळाली होती. साहिल शहापुरे, राहणार 333, दक्षिण सदर बाजार, अशोकनगर, मुर्गी नालाजवळ, सोलापूर यास पोलीस ठाण्यात आणून दुचाकी संदर्भात केलेल्या चौकशीमध्ये चोरीचे असल्याचे निष्पन्न झाले. मोटरसायकल चोरी गुन्ह्याचे तपासिक अंमलदार पोलीस हवालदार सागर सरतापे यांनी जप्त केली. साहिल मेहबूब शहापुरे याला पोलिसांनी विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं शहरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून 18 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यापैकी 8 मोटरसायकली चालू स्थितीत तसंच 3 मोटरसायकली या तोडून त्याचे पार्ट वेगवेगळ्या केल्याचे सांगितले. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत 2,31,400 रुपये असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं आहे. त्यात सदर बाजार पोलीस ठाण्याकडील 6 गुन्हे, MIDC police ठाण्याकडील 2, फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील 1 गुन्हा, जेलरोड पोलीस ठाण्याकडील 1 गुन्हा व इतर 1 असे एकूण 11 गुन्हे उघडकीस आले. त्याच्याकडून चोरी केलेल्या चालू स्थितीतील 8 मोटरसायकली तसंच 3 मोटरसायकलीचे स्क्रॅप केलेले वेगवेगळे पार्ट पंचनाम्याअंतर्गत ताब्यात घेण्यात आल्या. या गुन्ह्यांपैकी आरोपीने स्क्रॅप केलेल्या मोटरसायकल या त्यानं त्याच्या दुकानी केले असून दुकान त्याचे वडील मेहबूब शहापुरे यांच्या नावे आहे. त्यांना त्यांचा मुलगा मोटरसायकल चोरी करतो याची जाणीव असताना देखील त्यांनी त्याचे दुकान आरोपीस स्क्रॅप करण्याकरिता उपलब्ध करून मदत केली. तसंच आरोपीने चोरी करून आणलेल्या मोटरसायकल स्क्रॅप करण्यास मदत करणारा मेहबूब उर्फ बाबू बागवान यांनी मदत केली. तसंच आरोपी हा मोटरसायकली चोरून त्याचा स्क्रॅप माल विक्री करतो हे माहीत असताना देखील गुडलक ट्रेडर्सचे मालक रहीम इरफान शेख यांनी स्क्रॅप मोटरसायकलचे पार्ट विकत घेतले असं गुन्ह्याच्या तपासात निष्पन्न झाल्याने त्यांचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याने त्यांना आरोपी करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 सुधीर खिरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, पोलीस निरीक्षक गुन्हे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, police head constable Shahjahan Mulani, police head constable Rajesh Chavan, police हवालदार संतोष पापडे, पोलीस हवालदार सागर सरतापे, पोलीस हवालदार Ejaz Bagalkote, police constable Sagar Gund, police constable Somnath Survase, police constable Hanumant Pujari, police constable Vishal Borade, police constable Anmol Latte, police constable Umesh Chavan, police constable Ram Bhingare, police constable Parshuram Metre आणि पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गायकवाड यांनी पार पाडली.
चोरीच्या प्रकरणातील आरोपी पकडलेला आहे. नेमकी काय घटना?
सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत वर्कआउट करून एक मोटरसायकल चोरीचा आरोपी पकडण्यात आलेला आहे. त्याच्याकडून 8 मोटरसायकली आणि 2 मोटरसायकली तोडून त्याचे काही पार्ट्स विकत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि या 8 मोटरसायकली आणि 2 मोटरसायकलींचे पार्ट्स ऑलरेडी विकताना आपण त्याला पकडलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने 9 गुन्हे त्याच्यावर ऑलरेडी दाखल आहेत त्या मोटरसायकल चोरीचे. ते 9 गुन्ह्यांमध्ये तो आता निष्पन्न झालेला आहे. या अगोदरसुद्धा त्याच्यावर 2 मोटरसायकलीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते.
आरोपी नेमकं काय काम करतो आणि त्याचे शिक्षण काय आहे?
आरोपी विद्यार्थी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. त्याच्या वडिलांचं भंगारचं दुकान आहे. आरोपी ताब्यात घेतल्यानंतर या सगळ्या बाबी समोर आल्या. तो वडिलांच्याच दुकानात त्या मोटरसायकलीचे पार्ट विकत होता. त्या संदर्भात मोटरसायकल डिसमेंटल करणारा त्याचे वडील आणि मोटरसायकलचे सेकंड हँड पार्ट विकत घेणारा या सगळ्यांनाच आरोपी करण्यात आलेले आहे.
आजच्या कारवाईमध्ये किती वाहनं जप्त करण्यात आली आहेत?
आजच्या कारवाईमध्ये एकूण 8 वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि 2 वाहनांचे स्पेअर पार्ट्स मिळालेले आहेत.
कशा पद्धतीने पकडले आरोपीला काय?
आपण ट्रॅप लावलेला होता या संदर्भात. यामध्ये काही गोपनीय माहिती सुद्धा होती की हा मुलगा असे म्हणजे हा मोटरसायकल चोरीचा व्यवसाय करतोय आणि तो डिसमेंटल करून विकतोय. या माहितीवरून आपण तो ट्रॅप लावलेला होता आणि या माध्यमातून सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे.
आंतरराज्य टोळीशी काही संबंध वाटतो?
हे तपासामध्ये निष्पन्न होईल, त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत.
ओके.